श्री सरस्वती विद्यालयात नवागतांचे स्वागत आणि गुणगौरव सोहळा. अपयश म्हणजे नव्या आयुष्याचा प्रारंभ. सी. एन. मोहिते. विद्यार्थ्यांनी अनुभवातून यशाकडे वाटचाल करावी, प्रेरणादायी संदेश.
श्री सरस्वती विद्यालय व लोकनेते तुकाराम the Pawar junior कॉलेजमध्ये आयोजित नवागतांचे स्वागत व विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून बोलताना कोल्हापूर जिल्ह्याचे माजी माध्यमिक शिक्षणाधिकारी CN Mohite यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. अपयशातच यशाची बीजे दडलेली असतात. ज्याने अपयश अनुभवले नाही त्याला आयुष्याचा खरा आनंद घेता येत नाही. अपयश म्हणजे संपत्तीचा किंवा जीवनाचा अंत नसून नव्या आयुष्याचा प्रारंभ असतो. जेव्हा स्वप्ने कोसळतात तेव्हा मन अधिक मजबूत होते. प्रयत्न अपयशी ठरतात तेव्हा अनुभव निर्माण होतो आणि हाच अनुभव यशाच्या मार्गावर प्रकाश झोत टाकतो, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान खेडूत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष GS Patil यांनी भूषवले. प्राध्यापक ॲडव्होकेट NS Patil आणि PR Basrikatti हे देखील प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. मुख्याध्यापक EL Patil यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या प्रगतीचा आढावा सादर केला, तर सांस्कृतिक विभाग प्रमुख MV Kanurkar यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी खेडूत शिक्षण मंडळाचे संचालक NK Patil, MB Patil, SM Fernandes, doctor PR Patil, MM Tupare, SV Murkute, शालेय समिती सदस्य BS Mutkekar, Tukaram Patil, Shivajirao Kokitkar, RR Desai, माजी मुख्याध्यापक NR Patil, मुख्याध्यापक SM Bhogan, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजित पाटील, सुभाष पाटील तसेच समिती सदस्य, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक कांबळे आणि नीता कुंभार यांनी केले, तर आभार BA Tupare यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.